याही दोन कोंबड्या व हा एक ब्रीडर मी त्यांच्याकडून मागच्या टायमाला घेतला होता. त्यांची खूप चांगली क्वालिटी आहे. मस्तपैकी त्यांनी आता अंडे घालायचे आहे. त्याच्यातली एक आता खोड झाली, तिला मी आता अंड्यावर बसवणार आहे. पहिली ही पिल्लं यांची खूप चांगली मोठी झालेली आहेत. सहा पिल्लं आहेत त्यांची. खूप छान, यांचे खूप छान कलर आहेत मस्तपैकी. आणि हा ब्रीडर खूप रुबाबदार आणि खूप अग्रेसिव्ह आहे. प्युअर गावठीमध्ये हे सर्व पक्षी आहेत. तर खूप आवडले हे पक्षी. धन्यवाद गणेश सर अशी क्वालिटी दिल्याबद्दल. मस्तपैकी ते आता फीड खात आहेत. सर्व पक्षी फुल ॲक्टिव्ह असे चांगल्या क्वालिटीचे पक्षी आहेत. धन्यवाद सर.